आणखीन एक मराठमोळी अभिनेत्री ही नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. या अभिनेत्रीची बहीण ही देखील अभिनेत्री असून भाऊजी हे लोकप्रिय अभिनेते आहेत. तुम्हाला शेमारू मराठी बाणा या वाहिनीवरील जोगेश्वरीचा पती भैरवनाथ मालिकेतील जोगेश्वरी आठवते का? अभिनेत्री kshama deshpandeने ही भूमिका काही काळ साकारली होती. क्षमाचा पती हा देखील अभिनेता आहे. अभिनेता ashish chandrachud सोबत तिनं लग्न केलं आहे. तर क्षमाला आपण 36 गुणी जोडी, शूर्पणखा, ती फुलराणी, बांबू, शाब्बास सुनबाई अशा चित्रपट तसेच मालिकांसाठी ओळखतो. क्षमा ही अभिनेत्री sukhada khandkekar हिची सख्खी धाकटी बहीण. सुखदाला आपण अनेक हिंदी मराठी मालिकांसाठी ओळखतो. प्रसिद्ध अभिनेता abhijit khandkekar याची ती पत्नी. सुखदाने या दोघांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर मग कमेंटमध्ये क्षमाचं अभिनंदन नक्की करा आणि सोबतच तुम्हाला अभिजित आणि सुखदाची जोडी आवडते का हे आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.